नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका काही दिवसातच होणार आहे. मग एकंदरीत पाहता महाराष्ट्रातील प्रामुख्याने म- मुरबाड मतदारसंघ हा खूप महत्वाचा असा मानला जातोय. म- मुरबाड मतदारसंघामध्ये सातत्याने तीन तीन वेळेस जे आहे ते आपला पंधरा एकंदरीत पंधरा वर्षांचं जे टर्म आहे ते आमदार किसन कथोरे यांचं होतं आणि यंदाही अं, मुरबाड मतदारसंघात महायुतीच्या माध्यमातून भाजपाचे अधिकृत उमेदवार किसन कथोरे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका बाजूने अं, राजकीय आणि सामाजिक वारसा असलेले सुभाष पवार देखील आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत ही दुहेरी फाईट जी असणार आहे, एकंदरीत ही लढत कशी असणार आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्या त्यासोबतच मुरबाड अ, विधानसभा सभा मतदारसंघातील एकंदरीत अ, विकासाच्या कामाचा देखील आपण आज आढावा घेणार आहोत. आपण आज आलो आहोत मुरबाड मध्ये. मुरबाडमधील ग्रामस्थ आपल्या जोडले गेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. अ, मुरबाड मतदारसंघामध्ये खरंच विकास झालाय का, काय सांगाल?
मी एकोणीसशे नव्याण्णव पासून राजकीय क्षेत्रात काम करतो. मी आत्ताचे जे आमचे विरोधी उमेदवार जे आहेत, मी साधारण आता हे दोन हजार नऊ पासून आदरणीय आमदार किसन कथोरे साहेबांबरोबर काम करतोय. त्यावेळेस ते राष्ट्रवादीत होते आणि मी राष्ट्रवादीचा एक पदाधिकारी होतो त्यावेळेस. आणि त्यानंतर आम्ही कंटिन्यू आता हे पंधरा वर्ष हे साहेबांसोबत काम करतोय. दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा मी राजकीय जीवनात प्रवेश केला त्यावेळेसही आम्ही हे जे आत्ताचे जे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्या वडिलांचं काम केलं होतं एकोणीसशे नव्याण्णवच्या सार्वत्रिक आमदार म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनला, आणि दोन हजार चारच्या इलेक्शनलाही आम्ही त्यांच्याच वडिलांचं काम केलं होतं. खूप त्यावेळेस खूप म्हणजे मुरबाडची जी परिस्थिती होती ही त्यावेळेस आम्ही लहान होतो एकोणीसशे नव्याण्णवच्या परिसरात, दोन वीस साधारण वीस वर्षाचा आम्ही असेल. पण जसं जसं आम्ही त्या क्षेत्रात राहत गेलो तसं जसं वाटत गेलो का कल्याणला आपण जातोय, बदलापूरला आपण जातोय, आपण बऱ्याचशा बाहेरच्या ठिकाणी जातोय, पण आपलं मुरबाड काय त्यांच्यासारखं दिसत नाही. मुरबाडचा विकास हा खूप मागे आहे. गावातली शहरातली जी परिस्थिती होती, शहरातली जी दुकानांची परिस्थिती होती ती बघ ती बघतो आपण, आणि जी शहरातली बघतो इतर बाजूच्या शहरातली, आपल्या लगतच्या शहरातली, त्यांची अवस्था खूप वेगळी होती. आत्ता असं झालंय का त्यावेळेस फक्त मिटिंग व्हायच्या, हे हा प्रकल्प येतोय, तो प्रकल्प येतोय, या प्रकल्पासाठी एवढा निधी येतोय, त्या प्रकल्पासाठी एवढा निधी येतोय. आम्ही त्या प्रत्येक मिटिंगला हजर असायचो मुरबाड शहरातील, पण कार्यान्वित एकही प्रकल्प त्यावेळेस झालेला नाही. आत्ता जे मुरबाडचं जे दोन हजार नऊची जी इलेक्शन होती, जेव्हा आमदार आदरणीय आमदार साहेबांनी मुरबाड विधानसभेतनं तिकीट पहिल्यांदा घेतलं, त्यावेळेस सगळ्यात मोठी समस्या ही महिलांची होती, ती पाण्याची.
एक तुम्हाला सांगतो, महिलांनीच, मुरबाडच्या महिलांनीच ही घोषणा एक तयार केली, एवढे वर्ष केले काय, आम्हाला प्यायला पाणी नाही. ह्या घोषणेनेच मुरबाड विधानसभा मुरबाड शहरामध्ये एकदम वातावरण बदलून गेलं. नव्यानेच असलेले किसन कथोरे साहेब यांनी भरपूर मताधिक्य मुरबाड शहरातनं घेतलं आणि त्या मताची परतफेड म्हणून साहेबांनी पहिल्याच पंचवार्षिकमध्ये जी एवढे वर्ष रेंगाळत आलेली, आम्ही ऐकत होतो नऊ कोटीची आहे, दहा कोटीची आहे, साहेबांनी साधारण सव्वीस कोटीची पाणी पुरवठा योजना मुरबाड शहरात लागू केली. पाच ते सहा टाक्या मोठ्या ज्या पाण्याच्या मुरबाड शहरात उभ्या करून शिरोलीसारख्या या डॅममधून जे मुरबाडला पाणी येते त्या पाण्याची जे ते खोल करून, जो शिरोली तलाव आहे तो खोल करून त्याला शुद्धीकरणाचं हे जे बसून शुद्धीकरण जलशुद्धीकरणाचा च्या माध्यमातून मुरबाडला आता अतिशय शुद्ध असं पाणी मुरबाड शहरासाठी, मुरबाडच्या नागरिकांसाठी येते. आणि त्याचा हा कालावधी साहेबांनी पुढचा विचार करून साधारण पन्नास वर्षाचा विचार करून हा हे जे प्रकल्प आहे हा राबवलेला आहे. आणि लोक त्याचा आता जे आता डोक्यावर हंडा घेऊन फिरणारे आहेत किंवा रस्त्यावर जे नळाचे कनेक्शन असायचे नगर ग्रामपंचायतचे त्यावेळेस त्याच्यावर पाणी मारणारे, हापसीवर पाणी मारणारे, हे तुम्हाला आता तुम्ही असं सहज कुठेतरी बाजारात फिरले तर ते तुम्हाला कुठे दिसणार नाही. त्याचा टाइम ठरलेला असतो, टाइम पाण्याचा, जो पाण्याचा पा टाइम ठरला त्या टायमिंगला घरात लोकांचे शुद्ध पाणी हे जलशुद्धीकरणातर्फे जाते.
सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ प्रचंड असा व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय, तो म्हणजे मुरबाड मतदारसंघातील दसई गाव. दसई गावातील गर्भवती महिलेला एका झोळीत टाकून रुग्णालयात नेलं जातंय. हा व्हिडिओ जो आहे तो आता ऐन निवडणुकीच्या वेळेसच प्रचंड व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं या मागची सत्यता काय आहे?
एक लक्षात घ्या, आदरणीय आमदार साहेब जेव्हा दोन हजार नऊ ला मुरबाड विधानसभेचे आमदार झाले त्यांना जुना हे सगळं जुनं जे निस्तरण्यावरच पाच दहा वर्ष गेली असतील, खूप कामं झालेत. तुम्ही टोकाळ्याच्या म्हणजे माळशेज घाटाच्या टोकापासून जर तुम्ही कुठल्याही मतदारसंघात, पूर्ण मोठा मतदारसंघ आहे मुरबाड मतदारसंघ, तुम्ही जिथे जाल त्या प्रत्येक गावात कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत. याच्या पहिले काय व्हायचं, डांबरीकरणाचे रस्ते व्हायचे जे दोन वर्षात वर्षभरात निघून जायचे. आत्ता साहेबांनी ठेकेदारी हा विषयच बंद करायला घेतलेला आहे. कॉन्क्रीटचे उत्कृष्ट दर्जाचे रस्ते हे मुरबाड शहरात पण असतील, तुम्ही कुठल्याही शहरात गेले तरी त्यांचा जॉईंट हा कॉन्क्रीटच्या रस्त्यानेच असतो. काही ठिकाणी असेल ही अडचण, पण तुम्ही एक तुम्ही जी व्हिडिओ जी बघितली असेल तर शेतातनं काही रस्ते होत नाही, त्याला एक नियोजनबद्ध काम असते, त्याला परमिशन असतात, त्याला पुढची जी प्रक्रिया असते ती त्या प्रक्रियेनुसारच काम होणार आहे. त्या रस्त्या त्या गोष्टीची दखल साहेबांनी घेतलेली आहे. आणि तिथे जर कुठे रस्ता, माझ्या माहितीप्रमाणे तिथे रस्ताही रस्त्याचं कामही चालू झालेलं आहे. अशा हे कसं आहे, या व्हिडिओ बनवलेले आहेत, आणि शंभर टक्के कसं आहे, शंभर टक्के कोणाचंही समाधान या गोष्टीतनं होत नाही का शंभर टक्के विकासच झाला असं कोण मानणार नाही. आणि विरोधक हे तयारच असतात विरोध करायला. कुठेतरी आमदार साहेबांना नाव कमी करायचं, त्यांचं नाव खराब करायचं, कुठल्या तरी त्यांच्या कार्यकर्त्यांवर कोणाचा रोष असतो त्याचं नाव कमी करायचं, त्या विभागातल्या लोकांचं नाव, कार्यकर्त्यांचं नाव खराब करायचं, या याचा दोष साहेबांना लागेल आणि साहेबांचं नाव खराब होईल. साहेबांनी स्वतःसाठी अजूनपर्यंत कधीच काहीच केलेलं नाही. सगळं जे जे त्यांचं विजन आहे ते मुरबाडच्या शहरासाठी, मुरबाड तालुक्यासाठी, बदलापूर शहरासाठी, या सगळ्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे असं आम्ही म्हणेल. आणि मुरबाड शहराचा तुम्ही जर विचार केला तर मुरबाड शहरात मुरबाड शहराचं जे टोक आहे राम मंदिर, राम मंदिर पासून मुरबाड शहराच्या बस स्टँड पर्यंत इतरही चौ चौफेर तुम्ही विकास बघितला मुरबाडमध्ये तर पूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, पूर्ण गटारांचं काम, बंदिस्त गटार गटारीचं काम झालेलं आहे, स्ट्रीट लाईटची व्यवस्था झालेली आहे, हायमास्टची व्यवस्था झालेली आहे. पाणी तर तुम्हाला रोजच्या रोज पाणी असते, रोजच्या रोज. आता दिवाळीसारखा सण होता, कसं असते शुक्रवारी एम I D सीची लाईट्स जातात, त्यामुळे शुक्रवारी पाणी पुरवठा बंद असतो. लोकांच्या हिताचा विचार करून शुक्रवारी पण यावेळेस पाणी, कारण सण होता, दिवाळी सण होता, लोकांना पाण्याचा त्रास व्हायला नको, सर्वांनी सार्वजनिक निर्णय घेऊन साहेबांना सांगून साहेबांनी त्याची पण व्यवस्था करून दिलेली आहे. लोकांना त्रास होईल आणि लोकांना काय त्याचा काय दुष्परिणाम होतील त्याच्यामुळे त्याच्या त्याच्या विरोधात किंवा त्याच्या साठी का साहेब काम करत नाही. साहेब लोकांच्या हिताचीच कामं करतात. काही लोकांच्या मनात असेल की साहेब आमचं ऐकत नाही किंवा आम्हाला पुढे घेत नाही, आम्हाला कामं देत नाही. हे जे तुम्ही जे मागाशी जे क्लिपचं बनवलं, ठरवून बनवलेली क्लिप आहे. मुरबाड शहरातला कुठलाही विरोधातलाही नागरिक तुम्हाला सांगेल की मुरबाड शहराचा विकास झालेला आहे, मुरबाड तालुक्याचा विकास झालेला आहे. पण कुठेतरी आता राजकारण करायचं आहे, कोणाला तरी आता उभं राहायचं आहे, कोणाला तरी निवडून यायचं आहे, त्यामुळे कुठेतरी आता वाईट बोलणार साहेबांच्या विरोधात.
आता सध्या निवडणुकांचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये अनेक ठिकाणी जाहीर सभा, प्रचार सभा अशा घेतल्या जातात. तर अनेकदा आमदार किसन कथोरे यांच्या भाषणामध्ये आपलं एक वाक्य नेहमी आढळून येतं की माझ्यासमोर एक ठेकेदार उमेदवार उभा आहे आणि अशा उमेदवाराला नगरपालिकेच्या व्याख्याही माहिती नाही, अशा प्रकारचा उमेदवार जो आहे तो माझ्यासमोर उभा आहे. तुम्ही कशा प्रकारे या वाक्याकडे पाहता?
हे बघा, मी एकोणीसशे नव्याण्णव पासून तुम्हाला मगाशी बोललो, मी काम करतोय, मी त्यांच्याबरोबरही काम केलेलं आहे, त्यांच्या वडिलांसाठी पण आम्ही काम केलेलं आहे. आम्ही कुठल्याही कामाची अपेक्षा कधी ठेवलेली नाही. पण हे जे ठेकेदार म्हणून साहेबांचा जो आरोप आहे तो शंभर टक्के सत्य आहे, त्याच्यात काही गैर नाही आहे, कारण त्यांचं आहेच काम ते. फक्त साहेबांनी आता काय करायला घेतलंय, ठेकेदारी बंद करायला घेतले. म्हणजे ज्या रस्त्याला तुम्ही दर वर्षांनी, दर दोन वर्षांनी एकाच रस्त्याला निधी घेत असाल तर त्याचं साहेबांनी आता ते कामच बंद करायला घेतलंय. कोणाचंच कोणाचंही जे डांबरीकरणाचं काम करतात त्यांचं, ते आता कॉन्क्रीटचे पक्के रस्ते केलेले आहेत. त्या कॉन्क्रीटच्या पक्क्या रस्त्याची लाईफ ही जास्त असल्यामुळे तिथे आता ठेकेदारीचं काम आता बंद होत चाललेलं आहे. आणि साहेबांचा जो आरोप आहे ना तो शंभर टक्के सत्य आहे, त्यांचं काम ठेकेदारीचंच आहे.
आणि त्याच्याबद्दल काय कोणाच्या मनात काय गैरसमज नाही. मुरबाड शहरातील प्रत्येक नागरिकाला जे या सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करतात त्यांना माहिती आहे की ते ठेकेदार आहेत म्हणून.
अ, तुम्ही मुरबाडचे ग्रामस्थ आहात, अनेक वर्षांपासूनचा तो मुरबाड तुम्ही पाहिला असेल. वीस वर्षांपूर्वीचं मुरबाड आणि आत्ताचं मुरबाड काय फरक जाणवतो?
मी तुम्हाला मोजून सांगेल कामं मुरबाड शहरात दोन हजार नऊ नंतर झालेली का जी लोकांच्या मनातही नसतील. ही साहेबांनी म्हणजे साहेबांची दूरदृष्टी एवढी आहे का आता एक लक्षात घ्या, दोन तुम्हाला मी पाणी पुरवठ्याचं बोललो ते म्हणजे आता ती तेव्हा नऊ दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला साधारण नऊ कोटीची योजना होती. दोन हजार चारला पण आम्ही त्याच म्हणजे जेव्हा जेव्हा आमच्या मिटिंग व्हायच्या त्यावेळेस पण त्याच गोष्टी का दोन हजार एकोणीसशे नऊ नऊ कोटीची योजना यायची, साडेनऊ कोटीची योजना येणार आहे. प्रत्यक्षात त्या योजनेचं काही रूपांतर झालेलं, कामामध्ये रूपांतर झालेलं नाही. दोन हजार नऊला जेव्हा साहेब आले, साहेबांनी साहेब पहिल्यांदा मुरबाडला आले, साहेबांचं ऑफिसही ऑफिसलाही जागा नव्हती मुरबाडला त्यावेळेस. साहेबांनी जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तर मुरबाडचे काही जे निवडक लोक होती त्या निवडक लोकांमध्ये आम्ही, कारण काय प्रस्थापितांविरोधात जाणं हे कोणाचीच हिंमत इथं होणार नाही, पण त्या विरोधात आम्ही मोजकीच लोक होती आणि त्या काही कार्यकर्ते साहेबांना जॉईन झालो. पण याचा इफेक्ट साहेबांनी जेव्हा मुरबाड शहराचा दौरा केला तेव्हा त्यांना एक एक गोष्टी जाणवल्या, त्याच्यावर त्यांनी अभ्यास करून दोन हजार नऊ पासूनच त्या कामाला सुरुवात. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो मी, पाणी पुरवठा योजना मुरबाडची कंप्लीट झाली, सगळ्या लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळालं. पूर्ण रस्त्यात पूर्ण शहरामध्ये रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, कुठेही तुम्ही आज कुठल्याही रोडनी या, म्हसा रोडनी या, म्हणजे कर्जत रोडनी या, कल्याण रोडनी या, शापूर रोडनी या, कुठल्याही सरळगाव रोडनी या, तुम्ही कुठल्याही रोडनी या, मुरबाडला तुम्ही कुठल्याही रोडनी कुठल्याही मार्गे येऊ शकता. असे प्रशस्त असे कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटारं झालेली आहेत, रस्त्याची सोय पूर्ण झालेली आहे, बाजारपेठेतील मुख्य रस्ता तुमचा झालेला आहे. नगरपंचायतच्या माध्यमातून साहेबांनी मुरबाडला ओपन नाट्यगृह म्हणजे जे आपण खुले नाट्यगृह म्हणतो त्या नाट्यगृहाची व्यवस्था झालेली आहे. तुम्ही सांगाल की मेन आपला तिरंगा चौक जो आता ज्याचं नाव पडले तीन हात नाका त्याला आम्ही बोलायचो, तिथे भव्य असा एकशे तीस फुटाचा राष्ट्रीय ध्वज आपला तिरंगा, याचं सुशोभीकरण साहेबांनी आता हे गेल्या दोन चार वर्षापूर्वी झालेलं आहे. आता जो बस स्टँडच्या इथे जे आता ओव्हरब्रिजचं काम चालू आहे, जी ट्रॅफिक कोंडी होते त्या ट्रॅफिक कोंडीला आता जो आता हे जे मुरबाड कल्याण जे चौपदीकरण काम चालू आहे ती कोंडी तिथे होऊ नये म्हणून मुरबाडच्या बस स्टँडच्या समोर जो आता ओव्हरब्रिज होतोय त्याच्याने बाहेरच्या लोकांना जे जाणं येणं होते ते सोयीस्कर होईल, मुरबाडमध्ये ट्रॅफिक होणार नाही अशी व्यवस्था झालेली आहे. लाईटचं तुम्हाला सांगतो, लाईटच्या बऱ्याचशा ठिकाणी मेन मेन जे मुरबाड तालुक्यातले दसई असेल, मसा असेल, टोकावडे असेल, मुरबाड असेल, या अशा बऱ्याचशा जे जे महत्वाचे ठिकाण आहेत तिथे लाईटचे के उपकेंद्र उभारली गेलेली आहेत. त्यामुळे आता लाईटचा शक्यतो कसं आहे, नैसर्गिक आपत्तीपुढे आपण कोणीच काही करू शकत नाही, तिथे कोणीच काही करू शकत नाही. तर जिथे जिथे शक्य आहे तिथे साहेबांनी लाईटची व्यवस्था पुरवलेली आहे. मुरबाड शहरात तुम्हाला सांगतो, सुशोभीकरणाचं एवढं मोठं हे मुरबाडचं झालेलं आहे. शिव तलाव म्हणून मुरबाडचा, त्या तलावाकडे तुम्ही बघाल तर दरवर्षी तलावाची अवस्था अशी असायची का जेव्हा आपण पाणी सुकते तेव्हा तो तलाव बघ न बघण्यासारखा असायचा. आज त्या तलावाचं एवढं सुशोभीकरण चांगलं झालेलं आहे. बाजूला शिव मंदिर, त्या तलावाच्या मध्ये शिवा शिव शिवशंकराची मूर्ती, पूर्ण जे तलावाला जे चारी साईडला कंपाऊंड केलेलं आहे आणि लोकांच्या चालण्या फिरण्याची व्यवस्था, जे आपण नाईट वॉक म्हणतो, मॉर्निंग वॉक म्हणतो, संध्याकाळी फिरतात लोक, तरुण असतील, मुलं असतील, मुली असतील किंवा म्हातारी जे वयस्कर लोक असतील, त्या लोकांच्या चालण्याची बसण्याची सगळी व्यवस्था तिथे झालेली आहे. ऑक्सिजन पार्क जो मुरबाड शहरामध्ये चांगलं केंद्र झालेलं आहे ऑक्सिजन पार्क, ते तुमच्या फॉरेस्टच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून ऑक्सिजन पार्कची व्यवस्था झालेली आहे. आता तुम्ही मला सांगतो, मी बस स्टँडचं जे काम आहे, बस स्टँडचं जवळजवळ शंभर कोटीचं सुशोभीकरणाचं काम, त्याचं टेंडरही झालेलं आहे, साहेबांनी आज त्याचा नारळ फोडलेला आहे. बरीचशी कामं अशी आहेत का ती मुरबाडच्या शाळा तुम्हाला सांगतो, ज्या ग्राउंड फ्लोअरच्या होत्या जिल्हा परिषदच्या शाळा, त्या दुमजली केलेल्या आहेत. लोकां पुन्हा मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडची व्यवस्था झालेली आहे. बरीचशी अशी कामं आहेत ती खूप मार्गी लागलेली आहेत.
जर मुरबाड मतदारसंघामध्ये इतकी विकास कामं झालेली आहेत तर सोशल मीडियाच्या माध्यमातून संतप्त अशा प्रतिक्रिया देखील आपल्याला पाहायला मिळतात. मग संतप्त प्रतिक्रिया देणारे नेमके कोण?
तुम्हाला मी तेच सांगितलं मगाशी की विरोधकांना कसं आहे, आता उमेदवार उभा आहे अशी परिस्थिती होती का कोणाची तरी राजकीय हे इच्छाशक्ती असू शकते. गेल्या दोन टर्मला तुम्ही असं म्हणाल ना का दोन टर्मला साहेब, पहिल्या टर्मला दोन हजार नऊच्या टर्मला साहेब साधारण सहा हजार मतांनी मुरबाड विधानसभेत साहेब नौखे होते, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभे होते. दोन हजार सहाला साधारण दोन हजार नऊला साधारण साडेसहा हजार मतांनी साहेब निवडून आले. पाच वर्षात साहेबांना साहेबांनी काहीतरी काम केलं असेल तर दोन हजार चौदाच्या इलेक्शनला साहेब जवळजवळ तीस हजार मतांनी निवडून आले. आणि त्याच्यानंतरचा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस म्हणजे दोन हजार चौदाला तीस ते पस्तीस हजार मतांनी निवडून आले आणि दोन हजार एकोणीसला तर साहेबांनी रेकॉर्ड ब्रेक असं मतदान घेऊन जवळजवळ मुरबाड भारतीय जनता पार्टीचे एक एकमेव असे उमेदवार आहेत किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेतले तिस, तिसरे असे उमेदवार आहेत का त्यांनी सर्वात जास्त मताधिक्य घेऊन निवडून विजय मिळवलेला आहे. आणि हे जे तुम्ही जे सांगता ना, हे जे क्लिप बनवतात किंवा काय करतात, त्यांच्या मनात काहीतरी आक्रोश आहे की बाबा त्या वॉर्डात त्या एरियात आम्हाला विचारलं जात नाही म्हणून साहेबांच्या विरोधात, किंवा साहेबांनी समजा आता मला विचारलं माझ्या एरियात तर माझ्या विरोधातला कोणतरी एक असेल का तो बाबा अभिजितला विचारतायत किंवा कोणाला तरी विचारतायत म्हणून मग त्यांच्या विरोधात काहीतरी बोललं पाहिजे, आम्हाला पुढे घेत नाही. विकास कामात साहेब सगळ्यांना पुढे घेतात. उलट साहेब जवळच्या लोकांना ते माहिती आहे का बाबा ही माणसं माझ्याबरोबरच आहेत, ती विरोधी पक्षांना. आणि साहेबांनी असा कधीच विकास केला नाही का हा माणूस विरोधातला आहे म्हणून त्याच्या दरवाजातला रस्ता बनवायचा नाही, किंवा हा माणूस आपल्या विरोधात करतो काम, विरोधात बोलतो त्यामुळे त्याच्याकडे लाईट पुचली गेली पाहिजे नाही, असं काम सर्व साहेबांनी कधीच केलेलं नाही. आणि सर्व दूरदृष्टी असा म्हणजे आताही मुरबाडमध्ये तुम्हाला सांगेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता तो अर्धा कृती पुतळा होता त्यावेळेस. आता तुम्ही शिवाजी चौकात जर मुरबाडच्या गेला तर प्रशस्त आता असा पूर्णाकृती पुतळा साहेबां शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा साहेबांनी हा उभारलेला आहे साहेबांच्या प्रयत्नात. त्याच्या समोरच तुम्ही बघाल तर पोलीस स्टेशनची अशी मोठी इमारत, त्याच्या शेजारी अजून जुनी इमारत तुम्ही आता जाऊन बघू शकता, कौलारू इमारत आहे जुनी, जी बसकी इमारत आहे, तिथे पोलीस स्टेशनचं काम चालायचं. आता तुम्ही जाल तर प्रशस्त असं पोलीस स्टेशन, त्यांच्या राहण्याची, पोलिसांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांचे क्वार्टर्स तयार केलेले आहे. त्याच्यावरती तुम्ही पंचायत समितीची इमारत जे आता पोलीस जुन्या पोलीस स्टेशनच्या बाजूलाच होती, ते तर प्रशस्त अशी इमारत पंचायत समितीची मुरबाड शहरातच झालेली आहे. तहसीलदार ऑफिस तुम्ही बघाल, तहसीलदार ऑफिसचं प्रशस्त असं आता तिथे तलाठी कार्यालय आहे, सगळ्यांचे कार्यालय, तुमचं रजिस्टर ऑफिसचं कार्यालय, किती जणांचे रोजगार तिथे आता तुम्ही तिथे जर जाऊन फेरी मारली तर किती जणांना रोजगार त्या परिसरात मिळालेला आहे का? तुमचे झेरॉक्सचं काम असेल, स्टॅम्प स्टॅम्प वेंडरचं काम असेल, काही काम असेल, खाण्यापिण्याचं, चहा पाण्याची व्यवस्था असेल, नाश्त्याची दुकान असतील, जेवणाची व्यवस्था, त्या सगळ्या लोकांना, तालुक्यातल्या शहरातल्या लोकांना तिथे काम मिळालेलं आहे. साहेबांची दृष्टी दूरदृष्टी आहे. साहेबांनी कुठल्याही प्रकारचा असं कोणाच्या मनात बद्दल आकस ठेवून कधी काम केलेलं नाही. त्यामुळे कोणाच्याही या अशा व्हायरल क्लिपकडे बघण्यात काही मतलब नाही.
आपण विजेकडे वळूयात. मुरबाड मतदारसंघामध्ये विजेचा लपंडाव आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आणि आमदार किसन कथोरे यांनी प्रत्येक वेळेस आपल्या भाषणात एक टाटा वीज प्रकल्प आपण मुरबाड मतदारसंघात लवकरच आणू आणि विजेचा प्रश्न जो आहे तो कायम मार्गी लावू. तर एकंदरीत टाटा वीज प्रकल्प जर मुरबाड मतदारसंघात आला तर याचा फायदा मुरबाडकरांना कशा प्रकारे होणार आहे?
कसं आहे, टाटा वीज वीज प्रकल्पाचं साहेबांनी जे भाष्य केलेलं आहे ते शंभर टक्के खरं पण आहे. एम एस सी बी जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंटचं काम आहे. त्यांच्यामध्ये एम एस सी बीमध्ये स्टेट गव्हर्नमेंटचे कार्य जे लोक आहेत ते काम करतात किंवा कर्मचारी काम करतात. अपुरी व्यवस्था आहे साधारण एम एस सी बीची. आता मध्यंतरी एक महिनाभरापूर्वी मुरबाडमध्ये खूप एक पंधरा मिनिटासाठीचं वादळ झालं, खूप मोठं वादळ झालं. त्याच्यामध्ये बरेचसे जवळजवळ तीन ते चार दिवस, तीन दिवस जवळजवळ लाईट मुरबाड शहरात नव्हती. खूप अस्ताव्यस्त अवस्था झालेली होती. पोल पडले होते, वायरी तुटल्या होत्या, झाडं पडली होती. त्याच्यात ती नैसर्गिक आपत्ती होती. लपंडाव हा कसा आहे, मुरबाड शहरात लाईटचा प्रॉब्लेम कधीच नाही. आत्ता तर साहेब आल्यापासून तर पूर्ण बंद झालेला आहे. कधी गेली लाईट तर इमर्जन्सी कधी आपण शुक्रवारी जे काम घेतात एम एस सी बीचे अधिकारी, झाडं तोडायचे असतील किंवा कुठे नवीन पोल टाकायचा असेल त्यावेळेस जे कामं घेतात त्यावेळेसच तो शटडाऊन असतो. इतर वेळेस लाईट जात नाही. तात्पुरती कधी दहा मिनिटासाठी पाच मिनिटासाठी गेली तरच. मुरबाड शहरात आता लाईटचा प्रॉब्लेम बिलकुल नाही. मुरबाड तालुक्यात असेल किंवा मुरबाडच्या जवळपासच्या येत असेल तर टाटा प्रकल्पामुळे काय होईल का, तिथे जे लागणारे कर्मचारी आहेत, तिथे जे लागणारी साधन व्यवस्था आहे, काही त्यांना जे गरज लागणार आहे ते मुरबाड तालुक्यातनं जी शिकलेली मुलं आहेत, बाबा I T झालेली आहेत, इंजिनियर झालेले आहेत, काही त्या क्षेत्रात जे उपयोगी पडतील त्या लोकांना रोजगार, त्या मुलांना रोजगार मिळेल. आणि उत्कृष्ट व्यवस्था आपण बघतो, प्रायव्हेट सेक्टरचं व्यवस्था ही उत्कृष्ट असते, जशी इतर आपण इतरही क्षेत्रात बघितली असेल तर त्याच्यामुळे त्यांना नक्कीच फायदा होईल, मुरबाडच्या लोकांनाही फायदा होईल, उत्कृष्ट वीज व्यवस्था मिळू शकते, कर्मचारी चांगले चा प्रमाण जास्त वाढू शकते आणि एम एस सी बीला पॅरलल एक सपोर्टिंग सिस्टीम पण येऊ शकते. त्याच्यामुळे त्यात काय अडचण वाटत नाही. चांगला प्रकल्प आहे साहेब जे आणतात.
अनेक नागरिकांचा असं आरोप देखील होताना आपल्याला पाहायला मिळतो की आमदार किसन कथोरे यांच्या नावाने अनेक ठेकेदार मिळवले जातात आणि त्या ठेकेदार मिळून निकृष्ट असं दर्जाचं काम केलं जातं. मात्र निकृष्ट दर्जाचं काम केल्यानंतर त्याचं जे गालबोट आहे ते आमदार किसन कथोरेच्या नावालाच लागतं. यात किती सत्यता आहे?
एक लक्षात घ्या, जी जी कामं आतापर्यंत मुरबाड विधानसभेत झालीत हे लोकांच्या मनात पण नव्हतं की ही अशी अशी कामं होतील. ही जी आता कामं साहेबांनी मंजूर करून आणल्यात ना, ही कशी आणली हाच एक मोठा प्रश्न विरोधकांच्या मनात आहे. या जे तुम्ही आता बघाल ना तर तुम्ही त्याच्या क्लिप तुम्हाला दिसणार नाही कुठे, का कुठे तुम्हाला दिसणार नाही का हा रस्ता खराब झाला की हा जे ते असेल ना ते कुठेतरी काहीतरी कोणाला तरी गालबोट लावायचं. आमदार साहेब हा निधी आणतात कुठून? एका विधानसभा विधानसभेच्या आमदाराला साधारण वीस कोटीचा निधी आपण ऐकून असतो का दर वर्षाला वीस कोटीचा निधी असेल का दहा कोटीचा निधी असेल, पण एवढी कोट्यवधीची कामं येतात कशी? आमदार साहेब मी माझ्या माहितीप्रमाणे किती जरी मंत्री लोक पण असतील तर जे आमदार साहेबांकडनं शिकतात की बाबा हे तुम्ही निधी, कारण आमदार साहेबांनी ग्राउंड लेवल पासून काम केलेलं आहे. आमदार साहेब पंचायत समितीचे एका गावाचे सरपंच, साळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच होते, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्या पूर्ण प्रवाहातनं साहेब गेलेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये काय काम चालते, जिल्हा परिषदमध्ये काय काम चालते, आमदारकीमध्ये काय काम चालते, या प्रवाहातनं गेल्यामुळे त्यांना कुठल्या गावात काय काम करायचे आणि त्या गावाच्या कामासाठी काय निधी कुठून आणायचा आहे याची पूर्ण माहिती त्यांना आहे. त्यामुळे आणि साहेबांचे जे ज्या लोकांबरोबर साहेबांनी काम केलेलं आहे त्या लोकांच्याकडनं साहेब शिकलेलं आहे आणि साहेब आता लोकांना शिकवत आहेत का काम कसं करायचं आणि कुठून निधी आणायचा. आता ते दुखते त्या लोकांच्या मनात का पोटात का बाबा ही कामं होतात कशी काय, आपण जे करू शकलो नाही एवढ्या वर्षात ते आता आमदार कथोरे साहेब करतो कसं काय. साहेबांची पहिली पाच वर्ष हे सगळं निस्तरण्यात गेली आणि पुढच्या दहा वर्षात साहेबांनी मुरबाडमध्ये विकास करून दाखवलेला आहे. त्यामुळे या बाकीच्या गोष्टीकडे बघण्यात काय मतलब नाही. साहेब ठेकेदार कधीच पाळत नाही. साहेबांचा कुठलाही तुम्ही भाषण ऐका, सुरुवात साहेबांची हीच असते. मी ठेकेदारीचा चहा पण साहेब घेत नाही, ठेकेदाराचा कुठल्या गाडीचा डिझेल पण कोणाच्या पैशातनं भरत नाही. मुरबाडकरांचं ज्या विधानसभेत ते काम करतात, विधानसभा मतदारसंघात जे काम करतात त्या लोकांचा भलं व्हावं, ज्या लोकांना सर्व सुखसुविधा या शासनाकडनं ज्या येतात त्या मिळाव्यात आणि त्याच्यासाठी त्यांचा पूर्णपणे प्रयत्न चालू असतो.
थोड्या दिवसांपूर्वी आपण धसई गावामधील काही ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. त्या मुलाखतीमध्ये ग्रामस्थांनी असंही म्हटलेलं आहे की पंधरा वर्षात इतके नारळ फुटले नाही, ते ऐन निवडणुकीच्या काळातच महायुतीचे जे उमेदवार आहेत किसन कथोरे यांच्या मार्फत फोडण्यात आले आहेत. या वाक्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हसायला येते त्या वाक्यावरती, कारण की कसं आहे, आमदार साहेब स्वतः कधीच नारळ फोडत नाही. मी दोन हजार नऊ पासून साहेबांच्या बरोबर काम करतोय. साहेबांनी अजून म्हणजे जेव्हा जेव्हा उद्घाटन झाले, भूमिपूजन झालेले आहेत कार्यक्रम कामाचे, साहेबांनी अजून कधीही नारळ फोडलेला नाही स्वतः. ते कार्यकर्त्यां थ्रू जे जे वरिष्ठ लोक असतील किंवा जे सामान्य कार्यकर्ते असतील त्यांच्या थ्रू का नारळ फोडलेले आहे. आणि आता जे त्यांना दिसते का ह्या दोन हजार चोवीसच्या अगोदर जे नारळ फोडले, ह्याच्या अगोदरही विकास कामं झाले की मुरबाड शहरात. दोन हजार एकोणीसला दोन हजार चोवीसला आता कामं करायला सुरुवात केली असा काही विषय नाही. दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत जी पंधरा वर्षात जी विकास कामं झाली त्याचे ना ते जे कामं त्यांना दिसत नाही का, हा प्रश्न आमचा पण आहे की बदलता मुरबाड तुम्हाला दिसत नाही का? आज मुरबाड शहरातनं काही ज्या आमच्या मुली गेलेल्या आहेत, माता भगिनी ज्या मुरबाड सोडून ज्या गावात दुसऱ्या गावी लग्न होऊन गेलेल्या आहेत, त्या जेव्हा मुरबाडला येतात, त्या जेव्हा मुरबाडला पाय ठेवतात तेव्हा त्यांना असं दिसते की हा त्यावेळेसचा मुरबाड किती खराब, म्हणजे तुम्ही आता विचारही करू शकत नाही. त्यावेळेसचे फोटो आता काही लोकांकडे असतील तर त्यांना ते तुम्हाला दिसतील. मुरबाडच्या एंट्री पॉईंट पासून ते मुरबाडच्या राम मंदिरच्या टोकापर्यंत किंवा इतरत्र जे तिथे सगळीकडे सुशोभीकरण, सगळीकडे कॉन्क्रिटीकरण, जिथे आता परत तुम्हाला त्या रस्त्यावरती पुन्हा पुन्हा काम करण्याची गरज नाही, पुन्हा पुन्हा शासनाचा पैसा वाया घालण्याची गरज नाही. त्यामुळे चांगलं काम झालेलं आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून. जे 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 बोलतात का नारळ फोडले नारळ फोडले, त्याच्या ह्या नऊ पासून ते एकोणीस पर्यंत किंवा चोवीस पर्यंत खूप कामं झालेले, त्याचे पण नारळ फोडलेले होते, ते त्यांना दिसत नाही.
तर हे होते मुरबाडमधील ग्रामस्थ. एकंदरीत मुरबाडमध्ये विकास झालेला आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta, murbad. धन्यवाद.